नमस्कार दोस्तांनो, म्हणलो होतो का नव्हतो राव, एक दिवसाच्या आत विहीर भरून जाईल किंवा अर्धी येईल म्हणलो होतो बरं का. आणि आजच मी विहीर पाणी आलेला व्हिडिओ अपलोड केला आहे आणि लगेच एक चार ते पाच तासात मी विहिरीवरती आलो आहे तर पूर्ण पाणी वाढलेलं आहे राव. नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे गेल्या बारीच्या व्हिडिओमध्ये पूर्ण विहिरीचं पाणी खाली होतं, पण आता विहिरीचं पाणी वरी आलेलं आहे. म्हणजे दिवसांदिवस फक्त फरक पडत चालला आहे बरं का. कारण आपल्या जवळ शेताजवळ बंधारा आहे आणि त्या बंधारा पूर्ण भरलेला आहे, मग त्याचा पाझरा पूर्ण विहिरीकडे येतोय. आणि आता आम्हाला पाणी कमी पडत नाही बरं का. एक वर्ष किती पण मोटरी टाका ह्याच्यात, किती पण पंपानं पाणी उपसा तरी पाणी उपसत नाही ह्यातलं. आणि एक वर्ष पाणी आपल्याला पूर्ण उरणार आहे. म्हणलं एक मोकार बनवावा. आता विहिरीचं पाणी पण वरी आलेलं आहे. तुम्ही तर अपलोड केलेला व्हिडिओ बघितलेलाच आहे आणि त्यात किती पाणी होतं. तर तुम्हाला काय वाटतंय राव, कमेंटद्वारे सांगण्याचा प्रयत्न करा बरं का. कमेंट पण व्हिडिओला कधी कधी करत जावा. तर तुम्हीच बघू शकता पाणी किती विहिरीचं वरी आलंय बघा तुम्हीच. आणि म्हणलं एक मोकार बनवून जावावा आता. तर राव मस्त मस्त एकदम आता हक्काची उत्पन्न पण घ्यायला भेटणार आहे ती. मी तर तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं बरं का. तर विहिरीचं पाणी वरी आलेलं आहे, लय भारी वाटतंय राव. आता दोन ते तीन दिवसात ही विहीर भरून उलटणार आहे बरं का. कारण हिचं पाणी पण आम्ही वड्याला काढून दिलेलं आहे साईडला एका, मस्तपैकी पाणी जातंय. आणि हो काही खूप दिवसापूर्वीचं जुनं इंजन आहे राव आपल्या विहिरीवरती. आणि ह्याला आता आम्ही कोट्यात नेऊन व्यवस्थित ठेवणार आहोत झाकून वगैरे. तर चालू इंजन आहे बरं का, ती एकदम चालू इंजन आहे, टाकाटक आहे. आणि मस्तपैकी चालू केल्या केल्या लगेच चालू होते त्याच्यात डिझेल टाकल्या टाकल्या. आणि इकडं बघा विहीर अशी लय मोठा ह्या विहिरीचा घेर आहे बरं का. कमीत कमी मला वाटतं एक पन्नास बाय पन्नासची ही विहीर असेल, इतकी मोठी विहीर केलेली आहे बरं का. आणि विहिरीवर मस्त मस्त राव. आता तुम्हाला मी थोडं लाईट आहे का बघणार आहे बरं का, जाऊन मोटर चालू करून पाणी येते का बघतो. कारण आता माझ्या मते तर लाईट गेलेलीच असेल बरं का. तर मित्रांनो आपली पूर्ण शेतीवरची व्हिडिओ असतात बरं का, कॉमेडी व्हिडिओ आपल्याला जमत नाही ती, कारण कॉमेडी करण्यासाठी दोघं तिघंजण तर व्हिडिओमध्ये लागते ती, आणि आपली फक्त एकट्याची व्हिडिओ असते ती बरं का, म्हणून कॉमेडी करणं जमत नाही राव. आणि चला म्हणलं असू द्या कसं का असं शेतीवरची मस्तपैकी एकटं का असं व्हिडिओ व्यवस्थित प्र प्रकारे बनवायची. तर आता मी डबेपाशी आलेला बरं का, बघतो मी. तर लय दिवस झालं डबा बसूनच आहे, उघडला नाही, त्याच्यात साप वगैरे काय पण चुकाटा असते, म्हणून थोडं मी व्यवस्थितपणे आणि चलाकीने डबा उघडतोय बरं का. तर उघडलेला आहे, डब्याला काहीच झालेलं नाही बरं का. आता मी लाईट आहे का बघतो बटन दाबून, तर लाईट नाही राव.
नाही, लाईट मला वाटतंय गेलेलीच आहे आता, कारण मी पण चेक केलं नव्हतं व्यवस्थित. तर लाईट गेलेली आहे. आणि इकडं मस्त राव आता गवत पण फुटलेलं आहे जनावर खाण्यासाठी बरं का. आणि आता जनावर पण हिंडवाला येते ती कट्ट्यावरती, ती मस्त गवत फुटलेलं आहे, वरून पाणी दिसायला आले बरं का विहिरीचं मस्त प्रकारे. आणि इकडं सोयाबीन पेरलेलं पण मस्त आले राव उगवून. सोयाबीनचा पण ग्रोथ आता चांगलाच वाढलेला आहे. हे बघा सोयाबीन लांबणी सडक काकऱ्या पेरलेल्या आहे त्या. आता सोयाबीन मस्त खुरपणीला आलेला आहे, बारकं बारकं असं तण उठायला आले ही. तर ह्या तणाला आपण काय करावं लागणार आहे, ह्याला कोळपं मारावं लागणार आहे. कोळपीलं का व्यवस्थित होऊन जाते कोळपाचं मधनं. आणि हे काकऱ्या आहे ते खुरपून घ्यायच्या लगेच. तर आपली जमीन निचोरेची आहे बरं का. आणि आजच्या आजच एक आजच पाऊस उगवला आहे, तर जमीन हडकल्यासारखी झाली आहे, वरची माती वाळलेली आहे, जमिनीला भेगा पडलेल्या तुम्ही बघू शकता राव. किती पण पाऊस आला तर जमिनीला आपल्या पाणी लागत नाही, कारण निचोरीची जमीन आहे आणि पाणी निचरून जाते. आणि काळे वावर असल्यामुळं खाली लगेच झिरपत आहे पाणी पडलेलं, पाणी लागत नाही ह्याला. आणि आता मस्तपैकी वावर वापसलेला आहे आणि मी लवकरच राव ह्याला कुळपून घेणार आहे बरं का मित्रांनो. आणि इकडं मी पेरलेला उडीद आहे बरं का, उडीद पण मस्त उगवला आहे, काकरीच्या काकऱ्या उडीद पण चांगला उगवलेला आहे. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओ भलताच मोठा होत चालला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक तर शंभर टक्के करून टाका. तर चला आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.